नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता इथे आज तुम्ही बघू शकता, मी जुन्या साडीचाच कपडा घेतलेला आहे आणि त्याचंच आपण उशीचं cover बनवत आहोत. तर वरतून त्याची 3 इंच म्हणजे मी कट करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सिम्पल आणि इझी म्हणजे एकदम सोपी शिवायला पण pillow cover बनवून आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण तुमची जी कोणती pillow असेल ती अशी सेम अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. तुम्हाला मागे हवं असल्यास तुम्ही वेलक्रो वगैरे पण लावू शकता. तर अशा पद्धतीने आपली pillow cover बनवून तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. Thank you.